नमस्कार मित्रांनो, जय शिवशंभू. शामराव या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण नाशिकमध्ये सुरू झालेले चौथे नवीन डी मार्ट, पत्ता आनंदवली गंगापूर रोड पाईपलाईन रोडमध्ये शॉपिंग करणार आहेत. तर चला मग निघूया. Bye bye.
आम्ही चाललोय आता डीमार्ट मध्ये. हाय, हॅलो, हम जा रहे.
नाशिकमध्ये अगोदर तीन डी मार्ट होते, एक इंदिरानगर, आडगाव, पाथर्डी. आता चौथे D mart Anandwali Gangapur road pipeline road येथे सुरू झाले आहे. तर मित्रांनो, डी मार्ट ही कंपनी दोन हजार दोन साली राधाकिशन दमानी यांनी स्थापन केलेली भारतातील दुकानांची एक साखळी आहे. राधाकिशन दमानी जगातील टॉप शंभर सर्वाधिक श्रीमंतांच्या यादीत सहभागी झाले आहेत. दमानी हे एक बिझनेस लीडर आणि स्टॉक एक्सपर्ट म्हणून सुद्धा ओळखले जातात. तर मित्रांनो, या डीमार्टमध्ये घरातील किराणा वस्तू, कपडे, प्लास्टिक वस्तू तसेच इतर अनेक वेगवेगळ्या उपयोगी वस्तू येथे आपल्याला खूप स्वस्तात मिळतात. बघायला गेलं तर बाकीच्या ठिकाणी तुलनेने डीमार्टमध्ये या वस्तू स्वस्त मिळतात. याची काय कारणे असू शकतात तर ते आपण बघूया. बाकी इतर ठिकाणच्या तुलनेने डीमार्टमध्ये वस्तू खूपच स्वस्त मिळतात. याची काय कारणे आहेत आपण ती पाहूया. डीमार्टचा विश्वास हा ओनरशिप मॉडेलवर आहे. त्यांची बहुतेक सर्व आउटलेट स्वतःच्या मालकीचे आहेत. त्यामुळे डीमार्टला दुकानाचं भाडं द्यावं लागत नाही. तेथे खर्चात त्यांची मोठी बचत होते. दुसरे म्हणजे डीमार्टमध्ये विविध कंपन्यांची उत्पादने मिळतात. त्याचबरोबर डीमार्ट स्वतःच्या ब्रँडची उत्पादनंही विकतात. त्यामुळे ही उत्पादन ग्राहकांना तुलनेने खूपच स्वस्त मिळतात. त्यामुळे ग्राहक आकर्षित होतात आणि जास्तीत जास्त यांची विक्री होते. तिसरे कारण आहे मोठ्या प्रमाणात विक्री. स्वस्त वस्तू मिळण्याची जागा अशी एकमेव ठिकाण म्हणजे डीमार्ट. त्याच्यामुळे साहजिकच एक ग्राहकांचा ओढा प्रचंड इथे असतो. त्यामुळे डीमार्टची उलाढाल खूप असते. त्यामुळे आपली उत्पादन विकण्यासाठी मोठमोठ्या कंपन्या डीमार्टकडे आकर्षित होतात. आपली उत्पादने मोठ्या प्रमाणावर विकली जावी म्हणून कंपन्या डीमार्टला अतिरिक्त सवलत देतात. डीमार्टसाठी हा अधिकच फायदा सौदा ठरतो. त्यामुळे हा शेवटी याचा फायदा ग्राहकांना मिळतो.
तर मित्रांनो, डीमार्टमध्ये कधीही ऑफर असते, डिस्काउंट मिळते, बाय वन गेट वन ही ऑफर असते. परंतु तिथे गेल्यावर आपला एक्स्ट्रा खर्चही खूप होतो, कारण एकाच छताखाली वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतात. बायकोला डीमार्टमध्ये खरेदी करायला खूपच आवडते. त्यात आता हा नवीन डी मार्ट आमच्या घरापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे, त्यामुळे ती जाम खुश होती. अशा प्रकारे डीमार्टमधून शॉपिंग करून मुलीने डीमार्टला बाय बाय करून आम्ही निघालो.
Bye bye.